नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. बार्शी शहरातील जी नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, त्या निवडणुकीमध्ये मी नगरसेवक 11 नंबर वार्डमधून आणि नगराध्यक्ष याचा फॉर्म भरलेला होता आणि कालची 21 तारीख लास्ट होती फॉर्म काढण्याची. मी फॉर्म काढायला गेले, मला उशीर झाला थोडा, तरी म्हटलं तर 3च्या आत मी बार्शी नगरपालिकेच्या कंपाऊंडमध्ये होते आणि तेवढ्या वेळामध्ये वरी जात असताना मला वेळ झाला. बार्शी नगरपालिकेचे जे काही निवडणूक अधिकारी होते, CO साहेब होते, त्यांना मी रिक्वेस्ट केली की सर, मला वरी येत असताना वेळ झाला, मी 3च्या आत कंपाऊंडमध्ये आहे, आपल्या नगरपालिकेच्या कंपाऊंडमध्ये आहे, एक दिव्यांग म्हणून मला माझा अर्ज माघारी काढायला मदत करावी. परंतु CO असतील, निवडणूक अधिकारी असतील, त्यांनी 3 नंतर अर्ज काढण्याची वेळ संपलेली आहे असं म्हणून माझा अर्ज काढायला म्हणजे काढू दिला नाही, मला वेळच दिला नाही. मी त्यांना म्हणाले की दिव्यांग आहे मी, दिव्यांगाला शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वेळेचं कन्सेशन दिलं जातं. शासन निर्णयाप्रमाणे जसं परीक्षाला वेळ दिला जातो तसा मलाही आता जास्त काही वेळ झालेला नव्हता, एक 3 मिनिटाचा फरक पडला होता. खरं तर मला वेळ का झाला याच्याकडे त्यांनी नाही बघितलं. आज जी बार्शी नगरपालिका आहे त्यांचं जी कार्यालय आहे ते दुसऱ्या माळ्यावरती आहे. त्याला 20, मला वाटतं 10, 15, 20 एक पायऱ्या चढून जावं लागतं वरी, त्या पायऱ्या खड्या आहेत. मग आम्ही दिव्यांगाने तिथंपर्यंत कसं पोचायचं? एकतर बार्शी नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं कार्यालय शासन निर्णयाप्रमाणे खाली ग्राउंडला असायला पाहिजे, जेणेकरून दिव्यांग असतील, वृद्ध असतील, त्यांना सोपा भेटायला जाणं सोपं राहतं, त्यांच्या समस्या मांडणं सोपं राहतं. परंतु या अधिकाऱ्यांच्या ज्या कॅबिन्स आहेत त्या वरती असतात, त्यामुळं ना वृद्ध ना दिव्यांग लोकांना त्या अधिकाऱ्याला भेटायला जाणं शक्य नाही आणि त्यांच्या समस्या सांगायला जमत नाही आणि तेही खाली येत नाहीत.
मग असं का? एकतर त्यांच्या नगरपालिकेला लिफ्ट आहे ना रॅम्प आहे ना व्हीलचेअर आहे, कसल्याही पद्धतीची सुखसुविधा नाही. शासन निर्णय काय सांगतो की शासकीय कार्यालयाला दिव्यांगाला रॅम्प असावा, लिफ्ट असावी, अन्यथा शासकीय कार्यालयाचे जे अधिकारी आहेत त्यांची कॅबिन ग्राउंडला असावी, जेणेकरून दिव्यांगाला भेटणं सोपं होईल. परंतु तसं न होता त्यांनी वेळेचं बंधन, पण मी म्हणते की 3च्या आतच का? आपलं जी शासकीय नियम आहे, वेळ आहे, तो कितीपर्यंत आहे? 6 वाजेपर्यंत आहे. तर त्यांनी त्यांच्या सोयीनुसार 3 ठेवला. एकतर अर्ज भरण्याची वेळ 3पर्यंतच ठेवली, नंतर काय म्हणायचं ती छाननी करायची 3पर्यंतच ठेवलं, नंतर फॉर्म काढायची वेळ 3पर्यंतच ठेवलं. असं का? जर शासकीय वेळ जी आहे 5-6पर्यंत असते, त्यामध्ये तेवढा वेळ का नाही घेतला आणि 3च का? तर त्यांच्या सुखसुविधेनुसार केला, त्यांच्या सुविधेनुसार केला. म्हणजे त्यांना 3 वाजेपर्यंत कामकाज बघायचं आणि निघून जायचं. निवडणूक अधिकारी कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे की जर तुम्ही दिव्यांगाबरोबर असं वागणूक करत असाल तर आम्ही दुसऱ्याकडनं व्यवस्थित वागणूक देतील ही अपेक्षा काय करायची? जर शासकीय अधिकारी जर दिव्यांगाला न्याय देत नसतील तर सर्वसामान्य जनता आम्हाला काय न्याय देणार, हा मोठा प्रश्न आमच्या दिव्यांग बांधवाच्या समोर आहे. काल त्यांनी मला जर स्वीकारलं असतं, त्यांनी जर माझा अर्ज काढला असता तर म्हणजे मला थोडंसं कुठंतरी सोपं झालं असतं. परंतु त्यांनी माझा अर्ज काढला नाही. मी त्यांच्या दालनाच्या समोर जाऊन उभारले, रिक्वेस्ट केली, परंतु यांच्या हलगर्जीपणामुळं, वेळ काढूपणामुळं आमच्या दिव्यांग बांधवाचं हे नुकसान करत आहेत हे आम्हाला सरळ सरळ दिसून आलेलं आहे. तरी तात्काळ यांच्यावरती जे निवडणूक अधिकारी असतील, शिवसाहेब असतील, यांच्यावर कारवाई करावी ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून, दिव्यांग बांधवाच्या माध्यमातून मी मागणी करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.